मतदारसंघाची निवडणूक आहे आणि आपल्या सगळ्यांचे आशीर्वाद घेण्यासाठी मी आज या ठिकाणी आपल्या आंबेवाडी गावात उपस्थित आहे. ज्यांनी आता मनोगत व्यक्त केलं ते माझे सहकारी मित्र हरिदास भाऊ लोकरे, आमचे दुसरे सहकारी मित्र भारत शेठ कोकाटे, आपल्या सरपंचताई, आमचे मित्र खंडूभाऊ जनकर, उपस्थित असलेले सर्वच मान्यवर समाधान भाऊ वारुंगसे असतील, उपस्थित व्यासपीठावरील सर्व मान्यवर. खरं म्हणजे आम्ही दीड तास लेट झालोय आणि उशीर बराच झालाय. बांधवांनो, ही निवडणूक या मतदारसंघाचं भवितव्य बदलणारी निवडणूक आहे. गेली वीस वर्ष आपण तालुक्याचे विद्यमान आमदार कोकाटेंना मतं देतोय, आपण भरभरून दिलं, परंतु आज ज्यावेळेस मी या परिसरात फिरतो त्यावेळेस लोकांचा भ्रमनिरास झालेला आहे. पाच पाच वर्ष एकदा निवडणूक झाली का परत कोणालाही भेटायचं नाही, लोकांच्या सुखदुःखात नाही, कुठली कामं नाही. आज येताना रस्त्यांची परिस्थिती पाहिली, बुद्ध विहारची परिस्थिती पाहिली, अतिशय दयनीय अशी अवस्था आपल्या परिसराची यांनी करून ठेवली. आज आपल्या सगळ्यांचं श्रद्धास्थान आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरेंचं स्मारक पाच वर्ष झाले यांनी आपल्याला आश्वासन दिलं, त्याचं नारळ फोडलं, परंतु पाच वर्षामध्ये एक वीट सुद्धा तिथं रचली नाही. बांधवांनो, हा आपला नाही तर सगळ्या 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 समाजाचा अपमान हा त्यांनी त्या ठिकाणी केलाय. मोठ्या मोठ्या घोषणा करायच्या, कोटी कोटीचे आकडे सांगायचे, परंतु प्रत्यक्ष गावात गेलो का कुठलीही सुविधा नाही, रस्ते नाही, पाणी नाही, माझ्या तरुण मुलांसाठी कुठं क्रीडा संकुल नाही, कुठं अभ्यासिका नाही. मग आपण यांना फक्त मत द्यायला जन्माला आलोय का? आज हा जो काही राष्ट्रवादी काँग्रेस घड्याळ अजित पवारांचा पक्ष आहे, घड्याळाला मत म्हणजे भाजपाला मत. ज्या भाजपाने या देशातल्या आदिवासी बांधवावर अन्याय सुरू केला, आज मणिपूर मधली घटना बघितली का आपल्या आदिवासी भगिनीवर अत्याचार केला, तिला जीवे मारलं, परंतु सरकार त्याच्यावर बोलत नाही. अक्षरशः आपल्या आदिवासी आमदारांना मंत्रालयातून उड्या माराव्या लागल्या आदिवासींच्या आरक्षणाच्या संरक्षणासाठी, तरीही त्यांना मदत नाही. आणि म्हणून हा जो काही भाजपा पक्ष आहे, हे जे काही घड्याळ आहे, हे आपल्या आदिवासी बांधवांच्या विरोधात काम करणार सरकार. तुम्ही बघा, त्यांना चारशे खासदार निवडून आणायचे होते, कारण महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान निर्माण केलंय ते संविधानच त्यांना बदलायचं होतं. आणि म्हणून जे आपल्या आरक्षणाचं संरक्षण करू शकत नाही, ज्यांना संविधान बदलायचंय, अशांना खड्यासारखं आपण बाजूला केलं पाहिजे. आता मागच्या वेळेस सगळ्या आंबेवाडीकरांनी भरभरून मतं दिले कोकाटेंना. मला सांगा, त्यांनी आंबेवाडीला काय दिलं?
आणि म्हणून थोडं शांत, आणि म्हणून आपण सर्व यावेळेस एक विचाराने राहिलं पाहिजे. आपण सांगतो एक तीर एक एक कमान, आदिवासी एक समान, परंतु हे आदिवासी बांधवांमध्ये तुकडे करायला निघाले. आणि म्हणून अशा लोकांना बाजूला ठेवा. माझ्यासारखा एक तरुण कार्यकर्ता, तळागाळात राहणारा कार्यकर्ता, तुमच्या हाकेला ओ देणारा कार्यकर्ता, तुमचे कुठलेही प्रश्न असो, तुमच्या तुम्ही माझा कोणी हात धरून ते प्रश्न मार्गी लावू शकता. आज रेशन कार्डचा विषय, जातीच्या दाखल्यांचा विषय, संजय गांधी निराधारचा विषय, घरकुलांचा विषय, आमदार सांगतात मला मोठी कामं सांगा. अरे मोठी कामं सांगून करायचं काय? माझ्या बांधवांना जे छोटे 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 दैनंदिन जीवनात लागणारी कामं आहे त्या कामांक कोण पाहणार? आणि म्हणून कुठंतरी लोकांना भूलथापा द्यायच्या, त्यांचा भ्रमनिरास करायचा, असं काम त्यांनी केलंय. आता माझ्यासोबत जे सहकारी आहे आमचे भारत शेठ कोकाटे, हे आमदार कोकाटेंचे सख्खे भाऊ आहे. ज्या माणसाला सक्का भाऊ सांभाळता येत नाही तो तुम्हाला मला कधी सांभाळणार? ज्या